मी सुवर्णा नवनाथ पिसाळ माझं गाव देगाव महिलांसाठी ही रा मुख्यमंत्र्यांनी जी योजना काढली आहे आणि त्याचा सर्व महिलांना फायदा झाला आहे त्यामुळं सर्व महिला खूप आनंदी आहेत आणि खुश पण आहेत त्याबद्दल मुख्यमंत्री यांना आमच्या सर्व महिलांच्या वतीने खूप खूप आभार आणि शुभेच्छा पण आज इथं हा कार्यक्रम जो घेतला गेलाय ह्याला ह्या महिला उपस्थित राहिलेल्या आहेत हा त्यांच्या पोचपावतीचा ही आहे दाखला आहे आणि अशी ह्या बहिणींची इच्छा आहे की जे भावाने बहिणीसाठी जी योजना सुरू केली आहे ती जी जी के निरंतर काळ टिकावी एवढीच इच्छा आहे आणि ही ही आमच्या सर्व महिलांच्या वतीने त्यांच्या कामाला पोचपावती आणि त्यांचे खूप खूप आभार मी आभारातले तालुका जिल्हा मुख्यमंत्री माझी लाडकी बैंड याचे मला लाभ भेटलेला आहे माझ्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झालेले आहे मी मुख्यमंत्री हा विद्या किरण गडकरी मुक्कामपशिंगे तालुका जिल्हा सासारा मी एक अंगणवाडी मदत मिस आहे तर माझी मुख्यमंत्री दाडकी बहीण योजना या या योजनेचं आम्ही का सर्व महिलांचं फॉर्म भरले काम केलं महिलांना पैसे मिळाले आणि मला सुद्धा मिळाले तर ते मुख्यमंत्र्यांनी खूप छान योजना राबवलेले आहे त्या योजनेचा लाभ आम्ही मुलांच्या शिक्षणासाठी पैसे खर्च करू माझे नाव सुनीता नारायण निकम गावजी आहे राहणारजी आहे मला लाडकी बहीण योजनेतून पन पं, पंधरा तारखेला तीन हजार रुपये भेटले आणि ते भेटल्यानंतर मला खूप आनंद झाला की माझ्या भा म्हणजे माझ्या भावानी मला तीन हजार रुपये दिले आणि खूप मला खुशी झाली आणि ह्या योजनेचा लाभ असाच चालू राहावा बहिणीसाठी ही माझी विनंती